नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात सर्व राजकारण, द्वेष, धर्माधर्मातील भांडणे बाजूला सारून हा महिना हिंदू धर्मांमध्ये विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक ऐतिहासिक महिना ठरणार आहे. याचे कारण म्हणजे बावीस जानेवारीला Ayodhya त भव्य मंदिरात साक्षात राघव म्हणजेच प्रभू श्रीराम प्रवेश करणार आहेत व त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतच अनेक देश विदेशातील पाहुणे या कार्यक्रमास हजर राहणार आहेत. सोशल मीडियावर तसेच वेगवेगळ्या दिग्गज नेत्यांकडून या बहुप्रतीक्षित Ayodhyaतील राम मंदिराची चर्चा आपल्याला ऐकायला मिळतच आहे. आता एवढा उत्साहात रामलल्लांचे आगमन Ayodhyaत होत आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. परंतु हिंदू रीतिरिवाजानुसार होणाऱ्या प्राणप्रतिष्ठांबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तर कशा प्रकारे याची प्राणप्रतिष्ठा केली जाते याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्राणप्रतिष्ठेची सुरुवात ही झालेलीच आहे व याची सुरुवात आपल्याच महाराष्ट्रातील नाशिक धाम पंचवटीपासून सुरू झाली. तर प्राणप्रतिष्ठा कशी होते याकडे लक्ष देऊ. प्राणप्रतिष्ठा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण विधी आहे. यामध्ये वेद विधीद्वारे देवतांच्या मूर्तीवर अभिषेक करून तिची मंदिरात स्थापना केली जाते. या शब्दाचे विभाजन केल्यास प्राण या शब्दाचा अर्थ जीवनशक्ती असा होतो आणि प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. थोडक्यात प्राणप्रतिष्ठा म्हणजे जिवंत शक्तीची स्थापना करणं किंवा देवतेला जिवंत स्वरूप प्राप्त करून देणं. पुढे जाण्या अगोदर हे लक्षात घेणे गरजेचे आहे की प्राणप्रतिष्ठेचा लेखी संदर्भ हा वेदांमध्ये आणि मत्स्य पुराण, वामन पुराण, नारद पुराण या पुराणांमध्ये आढळतो. हिंदू संस्कृतीनुसार असं मानलं जातं, प्राणप्रतिष्ठा विना कुठल्याही देवी देवतांकडे भक्तगण प्रार्थना करू शकत नाही. त्याचे कारण म्हणजे विधीद्वारा स्थापित प्रक्रिया पूर्ण झालेली नसते, त्यामुळे मूर्तीला देवत्व प्राप्त झालेलं नसतं. हिंदू परंपरेनुसार भक्त आणि शक्ती हे एकमेकांना पूरक सर्वोच्च मानले जातात. त्यामुळे भक्तीचे शक्तीत आणि शक्तीचे आशीर्वादात रूपांतर होणे गरजेचे ठरते. म्हणूनच विधीद्वारा प्राणप्रतिष्ठा करणे गरजेचे ठरते. तर या प्राणप्रतिष्ठेचे अनेक विधी प्रकार आहेत, ते जाणून घेऊया. सर्वात पहिला विधी म्हणजे शोभायात्रा. भक्तांचा भक्तिभाव मूर्तीमध्ये संक्रमित होण्यासाठी त्यांची शोभायात्रा काढली जाते. विविध श्लोक, जयघोष, भजने याद्वारे शोभायात्रा काढली जाते. यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय तर होतेच, सोबतच भक्तीत तल्लीन झालेल्या भक्तांमुळे मूर्ती प्रफुल्लित होते. यानंतरचा महत्त्वाचा विधी म्हणजे अधिवास. पराशर ज्योतिषालयाचे ज्योतिषाचार्य डॉक्टर दीपकभाई म्हणतात, प्राणप्रतिष्ठेआधी मूर्तीला विविध अधिवासामध्ये ठेवले जाते. उदाहरणार्थ जलाधिवास, यामध्ये मूर्तीला एका रात्रीकरिता पाण्यात ठेवले जाते. नंतर धान्याधिवास, यामध्ये मूर्ती धान्यात ठेवली जाते. या अधिवासाचे मुख्य कारण म्हणजे मूर्ती घडविताना शिल्पकाराकडून मूर्तीला झालेला त्रास हरण व्हावा किंवा कुठला दोष असेल त्याचे निवारण व्हावे म्हणून हा अधिवास महत्त्वाचा असतो. यानंतरचा विधी म्हणजे अभिषेक. मूर्तीला विविध प्रकारचे अभिषेक केले जातात. त्यामध्ये मुख्यत्वे पंचामृत अभिषेक. पंचामृताद्वारे मूर्तीला आंघोळ घातले जाते. हिंदू संस्कृतीनुसार प्राणप्रतिष्ठा दरम्यान एकशे आठ प्रकारचे अभिषेक केले जातात आणि नंतर मंत्रोच्चारण पठण केलं जातं. याद्वारे सूर्य म्हणजे डोळे, वायू म्हणजे कान, चंद्र म्हणजे मन अशा देवतांच्या विविध शक्तींना विनंतीच केली जाते.
यानंतर प्राणप्रतिष्ठेतील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे नेत्रोन्मीलन. याद्वारे मूर्तीचे डोळे उघडले जातात. सोन्याच्या सुईने अंजन म्हणजेच काजळ मूर्तीच्या डोळ्यांना लावले जाते. या सर्व विधीनंतर त्या मूर्तीमध्ये प्राण प्रस्थापित झालेले असतात आणि नंतर सर्व भाविकांसाठी दर्शनाचे द्वार मोकळे होतात. बावीस तारखेला होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना अशाच प्रकारे केल्या जाईल. तर सर्वांना उत्सुकता असलेल्या प्रतिष्ठापनेच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.